नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, rajyashastra इयत्ता 12वी प्रकरण 2 मधील आपण एक सूत्र अभ्यासलेलो होतो. प्रकरण 1 मध्ये जागतिकीकरण हा पाहत असताना जागतिकीकरणाचं अध्ययन घटकामधील मुख्य पहिला घटक जागतिकीकरण म्हणजे काय याची व्याख्या पाहिली. जागतिकीकरणाचं घटक आपण पाहत असताना या जागतिकीकरणाचे परिणाम कोणकोणत्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने झालं याही बाबतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण एक सूत्र पाहिलेलं होतं मागच्या तासाला. जागतिकीकरण बदलाचा भारतातील पुढील क्षेत्रावरील झालेले परिणाम स्पष्ट करा. अर्थात यासाठी आपण सूत्राच्या माध्यमातून rajyashastra हा विषय पाहणार आहोत. आरांत सासा, आरांत सासान याचा अर्थच असा होतो, आ म्हणजे आर्थिक क्षेत्र, रा म्हणजे राजकीय क्षेत्र, तन म्हणजे तंत्रज्ञान, सा म्हणजे सामाजिक क्षेत्र आणि सान म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रावरील परिणाम. अशा पद्धतीनं आता आपण एक एक घटक घेऊन त्या त्या घटकाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. याच्यातला पहिला जो घटक आहे तो आर्थिक क्षेत्र किंवा आर्थिक घटक, आणि हाही जो आर्थिक क्षेत्र, याही आर्थिक क्षेत्रामध्ये कोणत्या प्रकारचे परिणाम दिसून येतात याही विषयी माहिती पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो इथेही आपण एक सूत्र पाहणार आहोत. तो सूत्र असा आहे आर्थिक क्षेत्रामधला भा.व्या.ट्रा. भा म्हणजे भांडवली गुंतवणुकीचा मुक्तसंचार, व्या म्हणजे व्यापारी संकल्पनेतील झालेले बदल आणि ट्रा याचा अर्थ ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय. अशा पद्धतीनं भा.व्या.ट्रा सूत्राच्या माध्यमातून आपण आर्थिक क्षेत्रामध्ये जागतिकीकरणाचं काय बदल झालं किंवा काय परिणाम झाला याविषयी माहिती पाहूयात. चला विद्यार्थी मित्रांनो, आर्थिक क्षेत्राकडं सन 1990 नंतरच्या जागतिकीकरणामुळे जे काही बदल घडून आले त्या बदलाविषयी आपण माहिती पाहूया. आणि त्यातला पहिलं जे सूत्र आपण पाहणार आहोत, भा. भा म्हणजे भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार याविषयी माहिती पाहूया. भांडवली गुंतवणुकीचा मुक्त व्यापार म्हणजे अर्थव्यवस्थेतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे भांडवल गुंतवणूक होय. भांडवल गुंतवणूक असं म्हणतात. मी अध्यापन करत असताना मध्ये मध्ये सांगत असतो, बाजारात पत शेतात खत, अशा पद्धतीनं आर्थिक क्षेत्रामध्ये देखील सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? भांडवल. भांडवल गुंतवणूक होय. कारण भांडवली गुंतवणुकीमुळेच उद्योगधंद्याची उभारणी करता येते. उद्योगधंद्यातील ही भांडवली गुंतवणूक केवळ सरकारी पातळीवरच नव्हे तर खाजगी क्षेत्रातही होत आहे. आज आपल्या देशामध्ये टाटा, रिलायन्स यासारख्या मोठमोठ्या उद्योगपती भारतामध्ये खाजगी कंपन्याच्या माध्यमातून केवळ भारतात नव्हे, भारताबाहेरही म्हणजे अमेरिका, युरोप, आफ्रिका याही देशामध्ये हे टाटा आणि रिलायन्स कंपन्या भांडवली गुंतवणूक करीत आहेत. याचबरोबर ONGC सारख्या सरकारी कंपन्याही परदेशामध्ये गुंतवणूक करीत आहेत. सरकारी कंपन्याही परदेशामध्ये गुंतवणूक करीत आहेत, खाजगी कंपन्याही परदेशामध्ये गुंतवणूक करत आहेत. याचबरोबर अनेक परदेशी कंपन्याही भारतातील विविध क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. आणि भारतातील खाजगी कंपन्या आणि सरकारचं परदेशामध्ये गुंतवणूक आणि परदेशातील कंपन्याचं भारतामध्ये गुंतवणूक, अशा पद्धतीनं भांडवली गुंतवणुकीचा मुक्त व्यापार.
आता परदेशी कंपन्या भारतामध्ये विविध क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. कोणकोणत्या क्षेत्रामध्ये? विमानतळ, आण्विक प्रकल्प इत्यादी क्षेत्रामध्ये. याशिवाय McDonald, Burger King, Pizza Hut यासारख्या कंपन्या होत. म्हणजे भारतामध्ये McDonald, Burger King, Pizza Hut सारख्या कंपन्या भारतात गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत. सन 1990 पूर्वी भांडवली गुंतवणुकीचे सरकारी नियम अडथळे होते. सन 1990 पूर्वी भांडवली गुंतवणुकीचे सरकारी नियमांचे काही अडथळे होते. आत्ता मात्र हे अडथळे दूर होऊन मुक्त व्यापार सुरू झाला. 90च्या पूर्वी गुंतवणुकीत सरकारचे अडथळे होते. आता 90 नंतर भांडवली गुंतवणुकीमधले अडथळे दूर झाले आणि मुक्त संचार व्यापारामध्ये सुरू झाला. विकसनशील भारताला उद्योग क्षेत्रामध्ये विशेष करून विकास साध्य करण्यासाठी गुंतवणुकीला आर्थिक मर्यादा आहे. म्हणूनच परदेशी गुंतवणुकीची गरज आहे. ही परदेशी गुंतवणूक भारतामध्ये रस्ते, रेल्वे, जलमार्ग, हवाई मार्ग यासारख्या पायाभूत क्षेत्रामध्ये करत आहेत. आणि या पायाभूत क्षेत्रामध्ये परकीय गुंतवणूक असल्यामुळं ही गुंतवणूक अधिकाधिक महत्वाची आहे. अशा पद्धतीनं सर्वात महत्वाचं आर्थिक क्षेत्रामध्ये जागतिकीकरणाचा काय परिणाम झाला, तर भारतातील काही खाजगी कंपन्या परदेशामध्ये आणि परदेशातील काही कंपन्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडवली गुंतवणूक केले आणि तेही रेल्वे, जलमार्ग, हवाई मार्ग यासारख्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक केल्यामुळं भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार हे आपल्याला पाहता येईल. दुसरा मुद्दा आहे व्यापारी संकल्पनेतील झालेले बदल. आता व्यापारी संकल्पनेमध्ये झालेले बदल याही ठिकाणी आणखीन एक सूत्र आपण पाहिलं आहोत, जा व्या व्या. आता व्यापारी संकल्पनेमध्ये कोणकोणते बदल झाले? जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती, व्यापारी संकल्पना क्षेत्रे, व्यापारात कंटेनर कार्गो.
अशा पद्धतीनं व्यापारी संकल्पनेमध्ये झालेले जे बदल आहेत या बदलामध्ये जा व्या व्या, जा म्हणजे जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती, व्या म्हणजे व्यापारी संकल्पना क्षेत्रे, व्या म्हणजे व्यापारात कंटेनर कार्गो. अशा पद्धतीनं व्यापारी क्षेत्रातील अर्थात व्यापारी संकल्पनेतील बदल हे जागतिकीकरणामुळे कशा प्रकारे झालं याही विषयी माहिती आपण पाहतो. व्यापारी संकल्पनेत पुढील उल्लेखनीय बदल घडून आले. आता याच्यातला जो पहिला जो आहे अ, जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती. मला सांगू का, गॅट वगैरे सगळं संपल्यानंतर सन 1995 मध्ये जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती झाली. सन 1995 मध्ये जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती झाली, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. ही संघटना काय करते? ही संघटना आयातवरील सीमा शुल्क व इतर कर रद्द करून जागतिक पातळीवर व्यापार मुक्त करण्यासाठी राष्ट्रांना प्रोत्साहित देण्याचे कार्य करते किंवा प्रोत्साहन देण्याचे कार्य करते. 1995 मध्ये निर्माण झालेली ही जी जागतिक व्यापारी संघटना आहे ती काय करते, तर आयातवरील सीमा शुल्क व इतर कर रद्द करून जागतिक पातळीवर व्यापार मुक्त करण्यासाठी राष्ट्रांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करते. आणि दुसरी गोष्ट, सदस्य राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय नियमांचे पालन करावे यासाठी ही संघटना सतत प्रयत्नशील असतं. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा कोणता असेल, देशादेशामधील व्यापार विषयीचे विवाद सोडविणे, व्यापार विषयक बोलणी घडवून आणणे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, जा अर्थात जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती 1995 मध्ये झाली आणि यामध्ये ही संघटना पुढील तीन मुद्द्यास अनुसरून काम करते. पहिला मुद्दा असा आहे, आयातीवरील सीमा शुल्क व इतर कर रद्द करून जागतिक पातळीवर व्यापार मुक्त करण्यासाठी राष्ट्रांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करते. दुसरा मुद्दा, ही संघटना सदस्य राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय नियमांचे पालन करावे यासाठी सतत प्रयत्नशील असते. तिसरा मुद्दा, ही संघटना देशादेशांमधील व्यापाराविषयीचे विवाद सोडविते आणि व्यापारविषयक बोलणी घडवून आणते. अशा पद्धतीनं तीन महत्वाचे मुद्दे या जागतिक व्यापारी संघटनेकडून करण्यात येते. ब, व्यापारी संकल्पना क्षेत्रे. आता व्यापार या संकल्पनेत कोणकोणत्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये आपल्याला याबाबत माहिती पाहता येईल, तर बँकिंग क्षेत्र, विमा क्षेत्र इत्यादी ही जी क्षेत्रे आहेत, बँक आणि विमा ही सेवा क्षेत्रे आहेत आणि या सेवा क्षेत्रामध्ये या जागतिकीकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडून आला. बँक, विमा इत्यादी सेवा क्षेत्राचा समावेश या व्यापारी संकल्पनेमध्ये करण्याबरोबरच काही बौद्धिक संपदेचा व्यापारही करण्यात येते. तिसरा जो मुद्दा आहे, व्यापारात कंटेनर कार्गो. आता यामध्ये काय बदल झाला? व्यापारात कंटेनर कार्गो सेवा सुरू झाली. अर्थात मोठमोठी जहाजे मोठ्या प्रमाणावर मालाची वाहतूक करतात. त्याच्याकरिता खास विशेष बंदरे उभारली जातात. म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मालाची वाहतूक करण्याकरिता व्यापारा क्षेत्रामध्ये कंटेनर कार्गोचं बदल करण्यात आलं आणि या कंटेनर कार्गोच्या माध्यमातून मालाची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये सुलभपणे करता येऊ लागलं आणि या कंटेनर कार्गो करिता विशेष बंदरे उभारली गेली. अशा पद्धतीनं आपण दुसरा जो मुद्दा, व्यापारी संकल्पनेत झालेले जे बदल आहे, या व्यापारी संकल्पनेत झालेल्या बदलाची माहिती जा व्या व्या, जा म्हणजे जागतिक व्यापारी संघटनेची निर्मिती, व्या म्हणजे व्यापारी संकल्पना क्षेत्रे, व्या म्हणजे व्यापारात कंटेनर कार्गोचे बदल, अशा पद्धतीनं व्यापारी संकल्पनेतील झालेले बदल याविषयी आपण माहिती पाहिली.
हे आपण पाहतोय, भांडवली गुंतवणूक वगैरे झालेला आहे. हे कंटेनर कार्गो आहे. कंटेनर कार्गोमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मालाचं वाहतूक केली जाते. आता त्याच्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे, त्या तिसऱ्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूया. तिसरा मुद्दा, ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय. आता याही ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय यावरही कशा पद्धतीचा परिणाम झाला आणि याच्याही बाबतीत आपण माहिती पाहत असताना कुल से सूत्र पाहणार आहोत. कु म्हणजे कुशल अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर, ल म्हणजे लहान उद्योगधंद्यांवर परिणाम कशा पद्धतीने झाला, शे म्हणजे शेती उद्योगावर कोणत्या प्रकारचे परिणाम दिसून येतात. म्हणजे ट्रान्स नॅशनल कंपन्यांच्याही बाबतीत परिणाम कशा पद्धतीने घडून आला ही माहिती पाहत असताना कुलसे सूत्र पाहू. कु म्हणजे कुशल अर्धकुशल, ल म्हणजे लहान, शे म्हणजे शेती. ट्रान्स नॅशनल कंपन्यांची माहिती पाहत असताना कुलसे सूत्राचा आधार घेऊन आपण पुढे जाऊयात, पाहूयात. अ आकडा कुशल अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर. आणि याही बाबतीत माहिती पाहत असताना थोडक्यात ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय याची थोडक्यात प्रस्तावना पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, सन 1990च्या दशकापर्यंत आर्थिक क्षेत्रावर सरकारचे नियंत्रण असल्यामुळे खाजगी उद्योगधंद्यांना मर्यादित संधी होती आणि ही मर्यादित संधी असल्यामुळं उद्योगधंद्याच्या संदर्भामध्ये बंधनं येत होती. परंतु जागतिकीकरणामुळं खाजगी उद्योगधंद्यात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि या खाजगी कंपन्या परदेशी व्यापार करू लागले. त्याचे रूपांतर बहुराष्ट्रीय कंपन्या आणि ट्रान्सनॅशनल कंपन्यांमध्ये झाले. यात बहुराष्ट्रीय कंपन्या, ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन आणि सेवा क्षेत्रे या तीन मुद्द्यांचाही आपल्याला अभ्यास करावाच आहे. ह्याच्यामधला पहिला जो आहे बहुराष्ट्रीय कंपन्या. ज्या कंपनीचे, ऐका पुन्हा एकदा व्यवस्थित, बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे काय त्याची माहिती सांगा. बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे ज्या कंपनीचे एकाच राष्ट्रात मुख्यालय असते आणि ती कंपनी अनेक देशात कार्यरत असते.
कार्यालय एकाच ठिकाणी, मुख्य कार्यालय एकाच ठिकाणी, परंतु ते कंपनी मात्र इतर देशामध्ये कार्य करते. उदाहरणार्थ Bajaj company, Dabur company, Aditya Birla, Amul company. त्यानंतर इतकंच नव्हे, गोदरेज, विप्रो इत्यादी कंपन्या ज्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. कोणकोणत्या बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत? एक जो आहे बजाज, डाबर, आदित्य बिर्ला, अमूल, गोदरेज, विप्रो इत्यादी बहुराष्ट्रीय कंपन्या. दुसरा ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन. आता ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन म्हटल्यानंतर बहुराष्ट्रीय कंपन्यांचा हा एक प्रकार आहे. तिचे स्थान एकाच राष्ट्रात नसते. उदाहरणार्थ Nestle, Bayer Unilever, Siemens, General Electric इत्यादी बाबतीत आपल्याला उल्लेख करता येईल. हे कोणते? ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन, बहुराष्ट्रीय कंपन्यासारखा यांचं एकाच ठिकाणी स्थान नसते. अर्थात बहुराष्ट्रीय कंपन्याचाच हा एक ट्रान्सनॅशनल कॉर्पोरेशन भाग असून तिचे स्थान मात्र एखाद्या राष्ट्रात नसून ते सर्वत्र इतरत्र असते. आणि उदाहरणार्थ नेस्ले, त्यानंतर बायर युनिलिव्हर, सिमेन्स आणि जनरल इलेक्ट्रिक होय. आणि याच ट्रान्सनॅशनल कंपन्यांमध्ये आणखीन एक जो भाग येतो तो म्हणजे सेवा क्षेत्रे. आता या सेवा क्षेत्रामध्ये काय आहे? कोणकोणत्या प्रकारचे सेवा क्षेत्र आहेत? पारंपरिक आर्थिक क्षेत्रापैकी याचे देखील काही भाग पडतात. सेवा क्षेत्रामध्ये तीन भाग करूया आपण अभ्यासाची सोय व्हावी म्हणून. सेवा क्षेत्रामध्ये पहिला भाग येतो, सेवा क्षेत्राचा पहिला भाग शेती, खाणकाम, मासेमारी. कोणकोणती सेवा क्षेत्र आहेत? तीन प्रकारचे सेवा क्षेत्र. या तीन सेवा क्षेत्रामध्ये पहिलं सेवा क्षेत्रामध्ये काय येतो? शेती येते, खाणकाम आणि मासेमारी. आणि दुसऱ्या सेवा क्षेत्रामध्ये, दुसरा सेवा क्षेत्र हे केवळ उत्पादन क्षेत्र आहे. दुसरा जो सेवा क्षेत्र आहे तो केवळ उत्पादन क्षेत्र आहे. त्यानंतर तिसरा जो क्षेत्र आहे, या तिसऱ्या सेवा क्षेत्रामध्ये खानपान, हाऊसकीपिंग, सुरक्षा इत्यादी सेवा क्षेत्राचा समावेश होतो. अशा पद्धतीनं या सेवा क्षेत्रामध्ये आपल्याला या सेवा क्षेत्राच्या माध्यमातून आणखीन कोणकोणते परिणाम झाले याविषयी आपण जर माहिती पाहू लागलो तर आपल्याला निश्चित सांगता येईल. कुलसे, कु म्हणजे अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर, ल म्हणजे लहान उद्योगावर परिणाम, शे म्हणजे शेती उद्योगावर परिणाम. इथं मात्र आपल्याला या ट्रान्सनॅशनल कंपन्यांच्या सेवा क्षेत्रामध्ये कुलसेच्या माध्यमातून आपण माहिती पाहू. पहिला आहे अ आकडा, कुशल अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर. कुशल अर्धकुशल आर्थिक बदलाचे सर्वसामान्य जनतेवरील परिणाम. काय परिणाम झाला सर्वसामान्य जनतेवर आर्थिक बदलाचा? एक जो आहे तो म्हणजे कुशल खाजगी सेवा क्षेत्राच्या वाढीमुळे कुशल अर्धकुशल कामगारांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी वाढल्या. बघा, आर्थिक बदलाचे सर्वसामान्य जनतेवर कोणते परिणाम झाले? याच्यातला पहिला जो परिणाम आहे कुशल अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर, अर्थात खाजगी क्षेत्रामध्ये किंवा खाजगी क्षेत्राच्या वाढीमुळे कुशल अर्धकुशल कामगारांच्या मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधी वाढल्या. आणि दुसरं म्हणजे ल म्हणजे लहान उद्योगावर परिणाम. कोणकोणते लहान उद्योग? छोटे उद्योग, लहान उद्योग म्हणजे मोठ्या उद्योग धंद्याच्या स्पर्धेमध्ये लहान उद्योग टिकले. छोटे दुकानदारही ग्राहकांना आवश्यक सेवा देऊ लागले. अशा ल ल उद्योगावर म्हणजे लहान उद्योगावर परिणाम झाला. आणि तिसरा जो आहे से, से म्हणजे शेती उद्योगावर परिणाम. शेती उद्योगावर काय परिणाम झाला असेल तर या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या नवीन तंत्रज्ञानामुळे शेती किंवा शेतकरी मध्यस्थाविना आपला माल थेट विकू शकतो. भारतातील कृषी मालाची निर्यात वाढली. बघा, या बहुराष्ट्रीय कंपन्यामुळे, नवीन तंत्रज्ञानामुळं आपला शेतकरी मध्यस्थाशिवाय किंवा मध्यस्थाविना आपला माल थेट विकू शकतो. भारतातील कृषी मालाची निर्यात वाढली. अशा पद्धतीनं आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा जो उदय आणि या उदयाच्या संदर्भातील जी माहिती आहे ती माहिती आपण पाहिलेली आहे. थोडक्यात विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं आपण जर मागे गेलो तर आपल्या लक्षात येईल, जागतिकीकरण बदलाचा भारतातील पुढील क्षेत्रावर परिणाम घडून आले. त्यातलं पहिलं क्षेत्र जे पाहिलो आपण आज तो म्हणजे आर्थिक क्षेत्र. अशा पद्धतीनं आर्थिक क्षेत्रावर जागतिकीकरण बदलाचा परिणाम घडून आला आणि याविषयी माहिती आज आपण पाहिलेली आहे. नंतरच्या तासामध्ये आपण हे पाहिल्यानंतर पुढच्या तासामध्ये आपल्याला पुढचा जो दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे, राजकीय क्षेत्रावर जागतिकीकरणाच्या बदलाचा कशा पद्धतीनं परिणाम घडून आला याविषयी माहिती आपण सूत्राच्या माध्यमातून पुढच्या तासाला, उद्याच्या तासाला आपण पाहूयात. आतापर्यंत वेगवेगळ्या सूत्राच्या माध्यमातून आपण आर्थिक क्षेत्रावरील परिणाम पाहिलो. भा.व्या.ट्रा., भा म्हणजे भांडवली गुंतवणुकीचा मुक्त व्यापार होय, भा म्हणजे भांडवली गुंतवणुकीचा मुक्त संचार, व्या म्हणजे व्यापारी संकल्पनेत झालेला बदल आणि त्याच्यानंतर ट्रा म्हणजे ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय. अशा पद्धतीनं तीन मुद्द्याच्या माध्यमातून, सूत्राच्या माध्यमातून आर्थिक क्षेत्रावरील परिणामाविषयी आपण व्यवस्थित सविस्तरपणे माहिती पाहिलेलो आहोत. अशा पद्धतीनं उद्याच्या तासाला पुढचा भाग राजकीय क्षेत्रातील परिणाम पाहणार आहोत. आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. नमस्कार.